सर्वप्रथम मी या चॅनलचे धन्यवाद करते की पहिला जो आपण व्हिडिओ प्रसारित केला आहे, त्यामुळे आज ते ड्रोन माझ्याजवळ माझ्या घरी आला आहे. त्या दुकान व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर 2-3 दिवसांनी त्यांनी आम्हाला फोन केला की दुकानावर या आणि तुमचा ड्रोन इथे आहे, तो घेऊन जा.
मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात असलेल्या घोडेगाव या ठिकाणी या नमो दिदीचा आपण 2 दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये या दिदीपर्यंत ड्रोन पोहोचला नसल्याचा आपण सविस्तर माहिती त्या ठिकाणी दिलेली होती आणि त्या व्हिडिओचा इम्पॅक्ट आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे की सदरचा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्याच्यानंतर केंद्र शासनाकडनं तात्काळ हालचाल झालेली आहे आणि या ठिकाणी या दिदीला संबंधित यंत्रणेने ड्रोन ताब्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न अशा अर्थी की आपला व्हिडिओ प्रसिद्ध झाल्याच्यानंतर या दिदीला त्या ठिकाणी या मध्यस्थ एजन्सीने बोलावून घेतले आणि अनधिकृत अप्रशिक्षित व्यक्तीकडून नगर औरंगाबाद महामार्गाच्या लगत अत्यंत धोकादायक अशा अवस्थेमध्ये या ड्रोनचं त्या अनधिकृत व्यक्तीकडून चाचणी घेण्यात आली. त्या चाचणीमध्ये या ड्रोनला काहीही होऊ शकत होतं किंवा ह्या ड्रोनमुळे एखाद्या व्यक्तीला अपघात होऊ शकत होता. या दिदीनं विरोध केल्याच्यानंतर संबंधित व्यक्तीनं ते उड्डाणमध्ये बंद केलं आणि हा ड्रोन दिदीच्या या ठिकाणी ताब्यात देण्यात आलेला आहे. आता प्रश्न असा तयार होतो की केंद्राकडनं जी काही हालचाल या ठिकाणी झालेली आहे, यामध्ये या मध्यस्थ एजन्सीची पूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे की हा ड्रोन अनधिकृतरित्या या दिदीशिवाय कसा उडविला. त्याचबरोबर हा ड्रोन उडविल्याच्या नंतर या ड्रोनची काही मोडतोड झालेली आहे का, याच्या सेटिंगमध्ये काही बदल झालेला आहे का, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तपासणं गरजेचं आहे. अन्यथा ही एजन्सी या दिदीच्या स्वाक्षरी घेऊन या दिदीची पोहोच अगोदरच दाखवून याच दिदीच्या विरोधात काहीतरी कटकारस्थान कुभांड रचू शकते, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही जाणीवपूर्वक आज आपल्या निदर्शनास ही बाब सर्वांच्या आणून देत आहोत. सर्वप्रथम मी केंद्र शासनाच्या ज्या कोणत्या एजन्सीनं या व्हिडिओच्या नंतर तात्काळ हालचाल केलेली आहे आणि हा ड्रोन या दिदीपर्यंत पोहोचविण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांचे मी या दिदीच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. परंतु या ड्रोनच्या सोबत आणखी काही साहित्य देणं अपेक्षित होतं का, किंवा या दिदीपर्यंत ड्रोन सुखरूपपणे पोहोचला आहे का, किंवा या ड्रोनच्या सोबत आलेल्या सर्व वस्तू या दिदीपर्यंत पोहोचल्या आहेत का, या सगळ्या गोष्टींचा खुलासा त्या केंद्र शासनाच्या यंत्रणेने या दिदींच्या घरी जाऊन तपासणं गरजेचं आहे. हा जो ड्रोन आपल्यासमोर आता दिसत आहे, हा ड्रोन सुस्थितीत आहे की नाही याची तज्ज्ञ व्यक्तींकडनं खातरजमा होणं गरजेचं आहे. फक्तच ड्रोन यांच्या दारात आणून ठेवला म्हणजे ड्रोन पोहोचला किंवा या दिदीचं जे काही मूळ केंद्र शासनाचा उद्देश आहे की या महिला सक्षमीकरणाचा जो उद्देश आहे तो साध्य होईलच असं सांगता येत नाही. त्यामुळे आजही मला वाटतं आपल्याला काल हा ड्रोन पदरात पडलेला आहे.
हो.
आज 24 तारीख आहे.
हो.
23 एप्रिल 2024 रोजी या दिदीच्या ताब्यात हा ड्रोन देण्यात आलेला आहे. परंतु या ड्रोनसोबत चर्चा असलेलं जे काही तीन चाकी वाहन आहे ते या दिदीला मिळालेलं नाही. इतकं मोठा ड्रोन आणि इतकी मोठी याची पेटी हे सर्व स्वतः ह्या महिला भगिनी घेऊन फिरू शकत नाही, याचा मूळ उद्देश साध्य होऊ शकत नाही. त्यामुळं 23 तारखेला जो ड्रोन मिळालेला आहे, 23 तारखेला दिदीची कोणत्याही प्रकारची तारीख न टाकता स्वाक्षरी पोच म्हणून नेलेली आहे. म्हणजे हा व्हिडिओ पब्लिश होण्याच्या अगोदर संबंधित एजन्सीनं स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा पुरेपूर काळजी घेतलेली आहे. या दिदीचा शैक्षणिक गैरफायदा घेऊन त्या ठिकाणी दिदीला अगोदरच ड्रोन पोहोचला असण्याची याच्यामध्ये दाखवण्याचं काम या एजन्सीकडनं होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या दिदीलाच विचारणार आहोत की आपल्याला हा ड्रोन कधी मिळाला?
मला हा ड्रोन काल मिळालेला.
जे काल तारीख किती होती?
म्हणजे 23 एप्रिलला काल हा ड्रोन माझ्याकडे आला आहे.
तुम्ही ज्या ठिकाणी पोहोचवर सही केली त्याच्या खाली तारीख तुम्ही टाकलेली आहे का?
नाही, मी तारीख टाकलेली नाही.
तर इतका हा पुरावा सुद्धा पुरेसा आहे की ड्रोन कधी मिळाला आणि ड्रोन केंद्राकडनं कधी आला, हा जो गॅप आहे तर याचा रेकॉर्ड होण्यासाठी आज जाणीवपूर्वक आम्ही पुन्हा या दिदीकडे आलो आणि हा इम्पॅक्ट या ठिकाणी शूट करत आहोत. म्हणून केंद्र शासनाला किंवा राज्याच्या कृषी विभागाला आणि उर्वरक मंत्रालयाला देशाच्या, त्याचबरोबर आदरणीय मोदी साहेबांना या निमित्ताने विनंती आहे की कृपया आपण या ड्रोनची संबंधित एजन्सीकडनं तपासणी करावी, याचं काही तुटलेलं आहे का किंवा हा ड्रोन सुस्थितीत आहे का किंवा आणखी काही याला सेटिंगमध्ये काही फ्रॉड करून या ठिकाणी तो पाठवलेला आहे का, याची खातरजमा केल्याच्या नंतरच हा ड्रोन या दिदींच्या ताब्यात आपण द्यावा किंवा या ठिकाणी येऊन त्याची चाचणी आपण या दिदींना द्यावी, अशी या निमित्ताने मी विनंती करतो. आणि
शासनाने आम्हाला सांगितलेलं, म्हणजे जिथे आम्ही ट्रेनिंग घेतली भोपाळमध्ये, तिथं आम्हाला सांगितलेलं की तुम्ही घरी गेल्याच्या नंतर जेव्हा ड्रोन तुमच्या घरी येईल तर तेव्हा एक व्यक्ती म्हणजे कंपनीचा माणूस येऊन तुम्हाला आणखी एक ट्रेनिंग देईल, पण अद्यापही तो आलेला नाही.
तो म्हटला, मी म्हटलं यांना येणार होतं ट्रेनिंग द्यायला माणूस कंपनीचा, तो आलेला नाही. तर तो काय म्हटला, दुकानदार म्हटला मला की आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग करून घेतलेलं आहे. मग ते ट्रेनिंग यांना द्यायला पाहिजे होतं, ते ट्रेनिंग त्यांनी कोणाला दिलं हे आम्हाला प्रश्न पडला आहे. आमचा व्हिडिओ 2-3 दिवसापूर्वी आम्ही व्हायरल केला यूट्यूबला. त्यानंतर आम्हाला त्या गावातल्या दुकानदारांनी काय केलं, फोन केला, आम्हाला बोलून घेतलं, तुमचा ड्रोन घेऊन जा म्हटले. तर आम्ही तो ड्रोन आणण्यासाठी गेलो ना म्हणे गावात, तर तो ड्रोन आम्ही आणायच्या आधीच ते तिथं खोलून फ्लाय करत होते. इतकी धूळ होती आणि रोडच त्यांनी तो फ्लाय केला त्यांच्या दुकानासमोर. मी त्यांना विरोध केला तरी पण त्यांनी काय ऐकलंच नाही आहे. आणि तो मग आम्ही गेल्यानंतर, आम्ही विरोध केल्यानंतर तो त्यांनी आमच्या ताब्यात दिला.
त्यानंतर आम्ही दुकानावर गेल्याच्या नंतर त्यांनी तो ड्रोन माझ्या परवानगीशिवाय तिथे उडवण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना सांगितलेलं.
कॉल झाला का? हॅलो, आवाज येत नाही? हॅलो, ओके, उसी मोड में, हाँ उसी मोड में करूँ ना ऊपर. एक मिनट में ऊपर ले जा रहा हूँ उसको.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या. त्यांना टेकअपच करता येणार.
हा.
यहाँ पे तो बहुत बड़ा हो.
ट्रेनिंग कोणती झाली मग यांची?
और ये क्या किया था वो जो हमारे
ट्रेनिंग कोणती झाली?
अनधिकृत जागेवर उडवला. ती जागा सेफ नव्हती, साईडला रस्ता होता. त्यांना सांगितलेलं असतानाही त्याने तो ड्रोन तिथे उडवला. ते तपासून पाहावं लागेल. अनधिकृत जागेत उडवून म्हणजे अप्रशिक्षित व्यक्तीकडून तो उडवून घेण्यात आला. मग आता आम्ही संबंधित एजन्सीला ते कळवून त्याची पूर्ण तपासणी करून मग ते ड्रोन आम्ही बाहेर काढून उडवण्याचा प्रयत्न करू.